पूरबाधितांच्या कायमस्वरूपी पुनर्वसनासाठी समूह विकास झोपडपट्टी पुनर्वसन प्रकल्पांना गती द्यावी, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. पुणे पूरबाधितांच्या कायमस्वरूपी पुनर्वसनासाठी इमारतींच्या समूह विकासाचे क्लस्टर प्रस्ताव सादर करण्यासह झोपडपट्टी पुनर्वसन योजना गतीने राबवाव्यात, अशा सूचना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिल्या. आगामी काळात पूरपरिस्थिती उद्भवू नये यासाठी नद्यांची प्रवाह क्षमता वाढवण्यासाठी विविध उपाययोजना करण्यासह नद्यांमध्ये राडारोडा टाकून प्रवाहाला अवरोध करणाऱ्यांवर गुन्हे दाखल करण्याचे निर्देशही त्यांनी दिले. पुणे व पिंपरी चिंचवड शहरात झालेल्या पूरपरिस्थितीच्या अनुषंगाने शासकीय विश्रामगृह येथे आयोजित आढावा बैठकीत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे बोलत होते. यावेळी विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे, आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजी सावंत, आमदार भीमराव तापकीर, माधुरी मिसाळ, विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार, पुणे शहर पोलीस आयुक्त अमितेश कुमार, पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्त विनय कुमार चौबे, पुणे महानगरपालिका आयुक्त डॉक्टर राजेंद्र भोसले, पिंपरी चिंचवड मनपा आयुक्त शेखर सिंह, जिल्हाधिकारी डॉक्टर सुहास दिवसे आदी उपस्थित होते. प्रत्येक जीव आपल्याकरिता महत्त्वाचा असून तो वाचवणे आपले कर्तव्य आहे. नागरिकांच्या मालमत्तेचे रक्षण झाले पाहिजे. कुटुंबातील सदस्य म्हणून त्यांना सेवा सुविधा दिली पाहिजे. पूरपरिस्थितीमध्ये मनुष्यहानी, वित्तहानी टाळण्याकरिता नदीचे खोलीकरण, रुंदीकरण करण्याचे काम करावे. नद्यांमधील भराव काढणे, बांधकाम आणि इमारत तोडाफोडीचा राडारोडा काढणे आदी उपाय तातडीने करावे, तात्काळ कार्यान्वित करावी. या सर्व कामाकरिता निधीची कमतरता भासू देणार नाही, असेही ते म्हणाले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.